स्वामा, काय रे, त्या पोरीला मला भेटायला आण म्हणलं, बोलव म्हणलं तिला, मला फोन लावून दे म्हणलं, आणि हे काय लग्न करून आला काय त्या पोरीसोबत? हा, मला तर रात्री लय म्हणत होता असं काय करणार नाही करणार नाही, आणि हे काय?
काय झालं आई? मग मी तुला म्हणलं ना की तू काय टेन्शन घेऊ नको, माझ्या पद्धतीने करतो मी म्हणून. मग आता आली की सून तुला. हा, तुला माझं लग्न झालेलं काय म्हणजे आवडलं नाही का मी लग्न केलं म्हणून? एवढी पांढरी शपथ सून भेटली ना तुला, आणि माझं पण तिच्यावर प्रेम आहे. काय झालं? हे बघ आई, शर्वरीसोबत मी लग्न केलंय आणि आता ती आजपासून तुझी सून आहे आणि हिथंच राहील. आम्ही पळून जाऊन लग्न केलं. मी तुला काल रात्रीच बोललो होतं ना की शर्वरी अशी अशी म्हणतीय. हे बघ, तिने जर एखाद्या मुलासोबत लग्न केलं असतं तर मला आवडलं नसतं आणि मला तिच्यासारखी बायको कधी भेटली पण नसती. ह्या जन्मी तर नाहीच नाही, सात जन्मी भेटली नसती एवढी सुंदर बायको मला, आणि तुला सूनसुद्धा अशी चांगली भेटली नसती. त्यामुळे आई मी ठरवलं, कुणी काय का म्हणा, मी तुला रात्री सांगितलं होतं तू टेन्शन घेऊ नको कसलं म्हणून. त्यामुळं ही तुझी सून आहे बघ आता.
सोमा, मी म्हणत नाही र, अरे तुझ्यासाठी ती आहे ना कितीतरी पटीने चांगली आहे पोरगी, त्याचा सवाल नाही. हा, अरे उद्याच्याला त्यांच्या घरच्यांनी, ती आहे तर पैसेवाली, उद्याच्याला घरच्यांनी तुला पकडलं, हाणलं, मारलं, मारून टाकलं तर मी काय करायचं? असं काय करतोय तू येड्यासारखं? मी तुला सांगितलं ना त्या पोरीसोबत बोलायचं नाही काय नाही, तिच्यापासून लांब राहा म्हणून, आणि कुशाला तिला लग्न करून आणलंय. अरे तुला कळतं का नाही लेकरा काय? हे बघा हे बघा सासूबाई, आमची घरची काय गुंडाची अवलाद नाहीये. हा, ती काय तशी करणार नाही येते, आणि मी त्यांना सांगेन हळूहळू. तसं पण स्वामाचं माझं लग्न होणं शक्य नव्हतं म्हणून आम्ही असं लग्न केलंय. आता तुम्ही पण आडफाटाच आणणार आहे का? माझे घरचेच नव्हते मान्य करत. आता तुम्हाला एवढी सुंदर सून भेटली आणि सोमाला एवढी चांगली बाईक भेटली ना, आमच्या दोघांचं एकामेकावर लय प्रेम आहे आणि आम्ही दोघं एकमेकाशिवाय राहूच शकत नाही. त्याच्यामुळे आमचा जीव जाण्याऐवजी आम्ही संसार करू ना सुखाने, आम्हाला कोणी काय करणार नाही. ताट आणा ववळायला आम्हाला आहे ना, ताट आणा. आणि आता तुमचा संसार आहे का? आमच्या दोघांचा संसार आहे ना. सोमा सांगा तुम्ही जरा की तुम्ही काय लय जास्त मध्ये बोलू नका, सासूबाई आहेत तर तुम्ही अक्षरशः निवांत राहा, देवपूजाला लागा हे म्हणून. अगं बाया, हे बघ हे बघ पुरी, तसं नसतं चालत बाई, आम्हाला का नाही, आम्हाला तसं चालत नाही. लग्न केलं असेल तर तू तुझ्या घरी जा बाई, तुझा आईबाप वाट बघत असतील, असं करू नको. हां, मी माझ्या पोराला सांगते समजून, तू जा तुझ्या घरी. हां, अहो सासूबाई, तुम्ही माझ्या सासूबाई आहेत, आता मी लग्न करून आले ना, आपलं नातं झालंय आता, आणि आता मी कुठल्या घरी जाऊ? माझं घर तर हेच आहे, माझ्या घरी आले ना मी आता, आणि तुम्ही कुठल्या घरी जायला सांगताय मला? हे बघा, असं काय बोलू नका. सोमा तुम्ही बोला.
आई, जा ताट आण आणि आम्हाला ओवळ आणि आम्हाला आतमध्ये येऊ दे. लग्न करून तुझं पोरग आलं, एवढी सुंदर आहे ना, अक्षरशः तुझ्यासाठी सुना आणली, बायको त्याच्या आयुष्यात चांगली आली. तू उगाच आहे ना आडफाटा आणू नकोस, हं? जा, लग्न केलंय मी.
हे बघ सोमा, अरे तू तू विसरला का काय? रात्री मला नाही म्हणला? हा, रात्री मला काय म्हणला? आई तुझ्या विरोधात जाऊन असं काय करणार नाही म्हणलं होता का नाही रे तू लेकरा? हा, असं कसं खोटं बोलतोय तू? अरे सुंदर पोरगी भेटली नाही झाली, मग उद्या तुझा जीव घेतला त्या लोकांनी तर काय करायचं? पैसेवाले लोक आहेत, तुला म्हणलं ना मी त्या पोरीपासून लांब राहा, नको लग्न कर म्हणून. हा, हे बघ, थोडी पोरगी ना थोडी ह्याच्यापेक्षा सुंदर नसू दे, पण का नाही असं सगळ्यांनी सगळ्याच्या सहमतीने लग्न करायचं. अरे असं काय असं असतं होय? हा, जा जा, त्या पोरीला तिच्या घरी सोडून ये. तिच्या आईबाप ही वाट बघत असतात, तिच्या आजोबा ही आहे. जा, असं करू नको येड्यासारखं. अगो बाई, ताराबाई, काय ग, सोमाने काय त्या पोरीसोबत लग्न केलं का काय? सोमा, काय र? हा हा, तुला चांगलं बाबा ते बाळू चिंता सवय लागली वाटतं, पळून जाऊन लग्न करायचं. काय तुमच्या लेकरांना कळत नाही? हा, अरे आईचा तरी विचार करायचा जरा तुम्ही. काय हो, आपल्याला आता किती वेळ इथं उभं राहावं लागणार आहे, हं? बोला ना तुमच्या आईला पटकन, आम्हाला घरात येऊ दे ओवळा म्हणून सनी.
आई, आता लोकाला तमाशा दाखवणार आहे का तू? जा ना पटकन ताटान घेऊन सनी आम्हाला ओवळ आणि येऊ दे घरात. हा, आम्हाला लय कंटाळा आलाय अजून. जा जा लवकर जा, ताट घेऊन ये आणि ओवळ आम्हाला, नेऊ दे आतमध्ये. एवढी सोन्यासारखी सून आहे. उगाच तू आता नको आडपाटा आणू. ही जी आई वडील तर हायतच हायत आडपूट. मी तरी आता समजतो की माझ्या विरोधात आई जाणार नाही असं सांगितलं सर शर्वरीला सगळं. त्यामुळं आता उगाच आहे ना नाटकं तुझी बंद कर, हं? आणि येऊ दे आम्हाला आतमध्ये. सर सर, आणि माझ्या जीवाची काही पर्वा करू नको. मला मारायला अजून जन्म जन्म घ्यावा लागेल.
नाही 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 सोमा, मला लग्न मान्यच नाही, मला लग्न मान्य नाही अजिबात. तुझ्या जीवाला धोका असू शकतो बघ. तू सांगितलं होतं मला रात्री जेवताना, मला म्हणला होता की आई ते पोरगी माझ्या मागं लागली, लग्न कर लग्न कर म्हणून, पण मी लग्न करणार नाही पळून जाऊन. मी असं असं तू मला वचन दिलं तर म्हणजे तू बोलला होता, वचन नाही पण तू बोलला होता का नाही मला असं नाही करणार म्हणून? हां, अजिबात ताटबीट काय नाही आहे, ते पोरीला सोडून ये, जा जा लवकर. नाही नाही, तू तू असं करू शकत नाही सोमा, फसू शकत नाही सोमा, ऐक तू सोमा.
शर्वरी, जाऊ दे ताटबीट ववळायचं. चल घरात चल आपलं आणि कपडे बिपडे बदल. मी जिकडं आपलं बंगला घेतलाय ना तिकडं जाऊन मस्तपैकी दोघं आयुषमध्ये राहू. आईला सांगितलं होतं चल चल, तर आई येतच नाही. आई कुठले माझी गोष्ट ऐकतच नाही. शर्वरी, चल बॅग बिग भर आणि निघू आपण. आई ठीक आहे, जाऊ दे. तुझा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो, म्हणलं आईला आनंद होईन, ओवळण आम्हाला. पण तुला काय ना लग्न झालेलं काय पोराचं देखवान असं झालंय. हा, येतो येतो बघ आम्ही.
अरे नाही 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 सोमा, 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 ऐक ऐक, मला सोडून जाऊ नको सोमा. सोमा ऐक तू, मला सोडून जाऊ नको.
सोमा, सोमा नको सोडून. हा, सोमा मला सोडून गेला आणि कुठं इथंच होतं की आता दारासमोर त्या पुरीसोबत लग्न केलं. स्वप्न स्वप्न पडलं देवा मला, स्वप्न स्वप्न पडलं होतं स्वप्न मला देवा पांडुरंगा. सोमाला फोन करते आणि त्या पुरीपासून लांब राहा म्हणते, नाही तर त्या पुरीला आहे ना, नाही तर तिच्या घरी जाते आईबापाच्या घरी आणि म्हणते तुमच्या पुरीला नीट सांगा, हां उद्या तुमची पोरगीच माझ्या पोराच्या मागं लागले असं म्हणते. हो, आणि आता सोमाला फोन करून ये म्हणते, त्या पुरीला घेऊन मी सांगते समजून. पण सोमाने समजा लग्न करूनच आणलं तर, हां स्वप्न तर तसंच पडलं होतं, पुरीला घेऊन ये बोलायचं बोलायचं म्हणले आणि ह्या पोराने लग्न करूनच आला. लग्न तर नाही ना केलं देवा. हां फोन करू काय का लेकराला, मी करू का लेकराला फोन? नाही नाही, सोमाला नाही फोन करत. मी काय करते, त्या पुरीच्या आईवडिलांच्या घरी जाते, त्या पुरीच्या आजोबाला भेटते, म्हणते हो का आम्ही पाहुणं होऊन आलो होतो, पण हो का आम्हाला काय माहीत नाही म्हणते, एका ठिकाणी काम करतात तुम्हाला माहीत आहे का म्हणते. त्यांना माहीत आहे का नाही माहीत नाही. हो का उद्या जर समजा त्या दोघांनी पळून जाऊन लग्न केलं तर हो का आमच्या पोराला काय दोष देऊ नका म्हणते, तुमची पोरगी पण तेवढी सामील आहे, माझ्या पोराला काय करू नका असं सांगून येते मी. हो सांगून येते. हो आवडते जनावरं ढोरांचं चित्राबाला टाकते गव्हात हे काय काडे आणून आणि सांगते.
हे बघ शर्वरी, मी तुला सांगितलं ना मी पळून जाऊन लग्न करू शकत नाहीये. आणि रात्री मी आईला सांगितलंय सगळं की तू अशी अशी म्हणत होती म्हणून. त्यामुळे मी आहे ना, मी माझ्या आईचा विश्वासघात करू शकत नाहीये. आणि तू शहाणी असेल तर तुझ्या आईबापाचा पण विश्वासघात करू नकोस. मी सांगितलं ना, मी तुझ्या घरी येतो, तुझ्या आईबापाला समजून सांगतो, मी बोलतो, वाटलंस आईला घेऊन येतो एकदा, बघू मान्य झाले तर ठीक, नाही मान्य झाले तर तू पण आहे ना मला विसरून जा. काय?
अहो सर, म्हणजे तुम्हालाच माझ्यासोबत लग्न करायचं नाही म्हणून सांगा ना. हा तुम्ही तर म्हणता ना मी तुझ्यावर लय प्रेम करतो, मग प्रेमासाठी तुम्ही अक्षरशः थोडंसं जे मी म्हणून ते करायचं ना. हे बघा मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, माझे आई बाप आहे ना तुम्हाला आहे ना मान्य करणार नाही ते, मी सांगितलं ना तुम्हाला. आणि हे बघा माझा जो भाऊ आहे ना ऋषी, त्याला कळालेलं आहे की कुठल्या तरी मुलासोबत मी फिरत होती वगैरे. मला आई प्रश्न विचारत होती की शर्वरी कुठला मुलगा तुला आवडतोय का, कुठल्या मुलासोबत तू गाडीवर बसून गेलती, ऋषीने बघितलं होतं असं आहे ना, आई मला प्रश्न विचारत होती. पण मी आईला सगळं सांगितलं की असं काही नाही म्हणून सनी. तर हे बघा आपण एकदा लग्न केलं का नाही मग घरचे काय म्हणणार नाहीये. हा चला चला आपण लग्न करू, माझे आई वडील मान्य करणार नाही तर. आणि त्यांना जर कळालं ना की तुम्ही मला बघायला आले होते त्याच मुलासोबत मी प्रेम करते, तर माझा जॉब पण जाऊ शकतो, मला गरीबच म्हणताल बघा मग.
मी सांगितलं ना शर्वरी, तू आहे ना 10 वेळा मला हे प्रश्न विचारू नको. मी सांगितलं पळून जाऊन लग्न करणाऱ्यातला मी मुलगा नाहीये. माझ्या आईला सुद्धा मी सांगितलेलं आहे. आणि मी जर पळून जाऊन लग्न केलं तर माझ्या आईला सुद्धा खूप मोठा धक्का बसेल. माझ्या आईला माझ्याशिवाय कोणी सुद्धा नाहीये, समजलं ना? आणि हे बघ, मी तुला सांगितलं ना, तुझे घरचे जर मान्य नसेल तर तू पण मला कधी भेटू नको, फोन बिन करू नकोस. आणि तुझे जे घरचे तुला बोलतात ते चांगल्यासाठीच बोलतात. माझ्यापेक्षा तुला चांगला मुलगा भेटेल, त्यासोबत लग्न कर तू.
हे बघा सर, तुम्ही मला नका सांगू की मी कुठल्या मुलासोबत लग्न करायचं आणि कुठल्या नाही ते. बघते माझी मी बघते. मला मला फक्त तुम्हाला भेटायचं होतं आणि भेटून सांगायचं होतं की तुम्ही आहे ना माझं ऐकताय का नाही म्हणून सर. ठीक आहे, काय हरकत नाहीये. मी तुम्हाला आहे ना ठीक आहे मेसेज कॉल वगैरे काय करणार नाहीये. आणि मला माहिती आहे माझे घरचे तर कधी मान्य नाही करणार, पण मान्य घरचेच जाऊ दे हो, तुम्हीच मान्य नाहीये ना. आणि असलं प्रेम तुम्हीच थोडे असतंय तेव्हा. जाऊ द्या, ठीक आहे सर, जाते मी. हं? आणि ठीक आहे, आपला इथं संबंध संपला असं समजा तुम्ही. हं?
हे बघ शर्वरी, अशा घायघायमध्ये निर्णय असलं घ्यायचं नसतं ते, कळलं का? आपले हे बघ, आपले आई वडील सांगतात ते आपल्यासाठी चांगलं सांगत असते, ते काय आपले दुश्मन आहे का सांग बरं? हा, हे बघ मी तुला सांगितलं ना, तू फक्त मी जे म्हणतोय ते करू ना आपण. मी म्हणतोय मी माझ्या आईला घेऊन येतो तुझ्या घरी, तुला कसं बघायला आलो होतो तसं मी सांगतो ना समजून की बाबा मी तुमच्या पोरीला सुखात ठेवन, तुम्ही काय कलरवर जाऊ नका. ही मी तुझ्या आजोबासोबत बोलतो, तुझ्या आई वडिलांसोबत बोलतो, जे काय तुझे कोण परिवार आहे ना त्यांच्यासोबत बोलतो ना मी, एकदा आई बोलल. हा, आणि आमचे ते शेजारचे ते बाळू दादा हे तनाई वहिनी त्यांना घेऊन येतो. तू टेन्शन घेऊ नको ना, एकदा बोलून बघू ना. तुझे आई वडील मान्य केलं तर ठीक, नाही जर त्यांना मान्य झालं तर ते पुढच्या पुढे बघू ना. तू का ठरवते मान्य करतील न करतील म्हणून?
नाही नाही सर, तुम्ही माझ्या घरी येऊ नका. कारण काय माहिती आहे का, तुमच्या घरचं कसं तुम्हाला माहीत असतं, तुमची आई कशी आहे कशी नाही तुम्हाला माहीत आहे ना. तसे माझे मम्मी पप्पा कसे आहेत ना ते माझे मला माहीत आहे, माझा भाऊ आजोबा कसे आहेत ते मला माहीत आहे चांगले. त्यामुळे तुम्ही येऊन सनी काय फायदा होणार नाहीये. जाऊ द्या, आपलं लग्न काय होणार नाहीये. त्याच्यामुळं मी तुम्हाला शेवटचं भेटायला आलती म्हणून तुम्हाला भेटायला बोलवलं होतं. पण काय हरकत नाही, उद्यापासून मी जॉबला पण येणार नाही, जॉब पण सोडणार आहे. आणि आता इथनं पुढे ना तुम्हाला मी कधीच भेटणार नाहीये. आणि कधीच तुम्ही आता मला पण भेटण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी बघितलं तुम्हाला बोलून सनी, माझे आई वडील मान्य कधीच नाही करणार. आणि तुम्ही खरंच कधी माझ्या घरी पण येऊ नका. हां, आणि मला तर भेटायचा प्रयत्न करू नका, समजलं ना? जाते मी.
शर्वरी थांब एक मिनिट.
काय आहे आता बोला.
हे बघ शर्वरी, मी काल माझ्या आईसोबत बोललो तर माझी आई का नाही ती पण म्हणत होती, म्हणजे जे माझं म्हणणं आहे तेच म्हणणं आहे की तुझ्या आई वडील जर मान्य असेल तर ठीक आहे, नाही तर नाही. पण माझी आई काय म्हणत होती, तुला फोन लावून दे, तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं अशी म्हणत होती. तर एक काम कर तू, चल माझ्यासोबत माझ्या घरी आणि माझी आई काय म्हणते काय नाही आपण बघू. मी आता आईला फोन लावतो ना, आईला सांगतो की मी शर्वरीला घेऊन येतोय, तुला काय बोलायचं होतं ना तर त्यासाठीच घेऊन येतोय असं मी फोन करून सांगतो. येते का बघ, बघ ना माझी आई काय बोलते ते तर बघ ना. हं?
कशाला? अहो कशाला येऊ तुमच्या घरी? आता तुम्हीच म्हणताय ना, तुमचं जे आहे तुमच्या मनात तेच तुमच्या आईच्या पण मनात आहे, ते तशीच बोलणार आहे. त्याच्यामुळे काय उपयोगच होणार नाही ना.
हे बघ शर्वरी, मी सांगतोय म्हणून सनी एक वेळेस माझ्या आईला भेट, हं? आणि आईसोबत बोल, आई काय म्हणते काय नाही बघ. मग आई जर म्हणली का नाही तुझ्या आईवडिलांना मी भेटायला येते वगैरे, कारण मला आई तशीच म्हणत होती. एकदा आपण तुमच्या घरच्यांना बोलून बघू आपण, झालं तर झालं ना. हं? चल माझ्यासोबत चल, तुला एका तासात लगेच घरी सोडतो मी. हं? चल.
ठीक आहे सर, भेटते मी तुमच्या आईला. बघू आता तुमच्या आई तरी काय म्हणते ती. आणि तुम्ही म्हणताय ना माझ्या घरच्यांना भेटायचंय, तर ठीक आहे भेटा. पण मी अजून माझ्या आईवडिलांना काहीच सांगितलं नाही आपल्या दोघाविषयी. म्हणजे ऋषीला माहीत झालंय, पण ऋषीला काही अजून कन्फर्म माहीत नाही आहे की तुम्हीच म्हणजे बघायला आलतं तेच मुलगा आहे वगैरे. तर मी बघते, मी आजोबांना सांगून बघते तोपर्यंत. म्हणजे तुम्ही काय लगेच घरी येऊ नका. 8 दिवसांनी 2-4 दिवस म्हणजे मी फोन करते तेव्हा या. तोपर्यंत मी माझ्या घरच्यांना सांगून बघते.
बरं बरं ठीक आहे, चल मग.
घरात आहे का नाही आई? ए आई, बाबा, आई आले मी, ये बाहेर. ए आई, अगं आले की मी बाहेर ये, आहे का नाही? दरवाजा तर उघडा दिसतोय. अन चला हो चला, घरात असेल आई, घरात चला. हो बया, रश्मी आली वाटतं. जावाय बापून रश्मी फोन केला होता येते म्हणून सनी, पण लवकर आलेलं दिसतं ते, गाडीवर आलेलं दिसतं ते. चल बया जाते. ए आई, हा हा आले आले रश्मी आले मी. चल बया, माझी सुरमिशा केवढी झाली बघितलं नाही, लय दिवस झाले लेकराला. लय दिवस झालं जावाय बापून रश्मी आलेत. मस्त आता स्वयंपाक पाणी केलाय, आता रियाला बघायला जायचं. मस्त ते वाईट वाटतंय पुरीसोबत असं झालं.
रश्मी, मला वाटतं सासूबाई काय घरी नाही येत.
अहो हाय हाय हाय, घरीच हाय, किचन मध्ये होते ना. अगं बया सुरमिशा, ये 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 आजीकडे ये, आजीकडे ये. या की जावाय बापू रश्मी, ये ना, ये बॅग घेते मी, ये घरात ये. बाई लय दिवसांनी आली बाया. हा काय म्हणलं सासूबाई, हे बरे आहेत का सगळे घरचे? जावाय बापू कसे तब्येत पाणी सगळे बरे आहेत ना? हा आणि सुरमिशा काय म्हणते आमची? सुरमिशा काय ग बाई, ओळखते का नाही आजीला? आणि चला चला ये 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 बाई ये, आजीच्या घरी आली गे, केवढी मोठी झाली. हा चल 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 ये इकडे माझ्या काकाला ये. अगं बाई का गं, काय झालं, आजीला ओळखत नाही बाई? हा आजी आजी मी तुझी. हा अगो बाया झालं का, विसरली का लगे आजीला? आणि फोनवर तर किती गप्पा हाणत होती, जेवली का, दूध पिली का, हे केलं का, ते केलं का. हा आणि आता समोर रडायला लागली आहे. आजी आहे मी तुझी, ये ये इकडे चल बरं, ये ग बाय. आई लई दिवसांनी तुला बघितलंय ना, त्यामुळे रडायला लागली आहे. ओळख विसरल्यासारखं झालं तिला. होय काय बाई, बरं चला घरात चला. जा बापू ये ना, ये रश्मी ये.
हो हो येतो ना येतो.
रश्मी घे सुरमेशाला, बॅग आणते मी, जा घरात चल, हातपाय तोंड घे धुवून घे, स्वयंपाक केलाय, हं? जेवण हे करा. हो हो आई. अगं आई, मी तुला फोन कधी केलता का नाही, तू रियाला फोन दिलता तेव्हा मी तुला फोन केला होता की मी काय येऊ शकत नाही म्हणून. पण परत का नाही रियाला फोन दिला आणि मी तिला म्हणले की येते म्हणून, म्हणून मला यावं लागलं माहिती आहे का, नाहीतर मी येणारच नव्हती.
सासूला विचारलं तर सासू म्हणले कशाला सारखी माहेरला जाती, फोनवर बोलते की तिचं आणि माझंच तुम्ही तुम्ही झाले माहिती आहे का. सासूचं माझ्या आता भांडणं झाली, भांडणं म्हणजे लय काय बाय काय बाय म्हणत होती, तिकडंच राहा आणि येऊच नको आणि सारखी माहेरला पळते असे म्हणत होते माहिती आहे का. मग मी सुरमेशांच्या बाबांना म्हणलं अहो ती रियाचं असं असं झालं म्हणलं आपण बघून येऊ म्हणलं एक रात्र राहून सनी. तेव्हा कुठं सासू मान्य झाली, म्हणजे मान्य तर नाहीच झाली, म्हणले नवऱ्याचं कान भरते असं करते तसं करते अशी म्हणत होती माहिती आहे का. अगं लय खडूसुनी करायला लागली. काय ती सुधारण्यातली नाहीच बघती सासू तुझी, पण नशीब बाया ते शाळेने लग्न केलं म्हणून बरं आहे. आता शाळेने तर तिथं अक्षरशः खुट्टा मांडूनच थांबली होती माहिती आहे का. अगं काय ती शाळेनीचं तर तुला सांगू, तुझ्या सासूला काय माहीत नाही, सासू सासऱ्याला तेच बरं आहे. कुठलं त्या सावकाराच्या पोराला आणि तिला बाहेर काढले, कुठं राहते माहिती आहे का तुला? चल घरात चल सांगते सगळं. जावाय बापाने ऐकलं म्हणजे परत अजून कुठं ना परत म्हणायची बाबा हे लगेच आईला येऊन सांगायला लागली सगळं आणि आई सांगायला लागली सगळं, माझ्या बहिणीच्या लगेच चुगल्या करायला लागली अशी म्हणायची. हं? चल चल घरात हातपाय तोंड धुवून घे आणि जेवण हे करून घे आणि ते रियाला भेटून येऊ आपण मग. हं? चल. ठीक आहे चालेल. आणि आई म्हणजे मला तर असं वाटतंय की मी काय 2-4 दिवस काय राहायला नाही आले, मला पण उद्या सकाळी लगेच निघावं लागेल, कारण सासूचं तोंडलं इकडे येताना वाकडं तिकडे झालं होतं माहिती आहे का. मग सुरमेशाच्या बाबांना म्हणलं आपण दोघं सोबत जाऊन दोघं सोबतच येऊ, त्याच्यामुळं मग मी लगेच उद्या सकाळी जाणार आहे. बरं बघू उद्याच्या उद्या बघायला येईल जायचं का नाही जायचं म्हणून. आत्ताच आले ना का लगेच जायचं बघतीय. हां अगं घरात तर अजून पाऊल टाकलं का लगेच जायचं चाललंय तुला. चल हो घरात ये.
हा हॅलो, हा बोल की सोमा, कुठे आहे रे तू? हा ये घरी लवकर ये घरी बाबा, जरा बोलायचं महत्वाचं बोलायचं तुझ्यासोबत, येतो का घरी पटकन?
का गं आई, काय झालं, काय बोलायचं महत्वाचं? मी तुला कशासाठी फोन केला माहिती आहे का?
अरे हाय लेकरा, जरा महत्वाचं बोलायचं हाय. काय कशासाठी फोन केलाय का रे, काय झालं काय?
अगं आई काय नाही आहे, तुला काही शर्वरीला बोलायचं का महत्वाचं? मी शर्वरीला घेऊन येतोय बघ, त्यासाठीच फोन केलाय. म्हणलं आम्ही दोघं येतोय लवकरच, अर्ध्या तासापर्यंत पोचतोय तिथं. हं? तुला काय बोलायचं तर शर्वरीसोबत तू बोलू शकते. हं? म्हणत होते ना घेऊन ये, फोन लावून दे, तर मी घेऊन येतोय तिला. बोल मग आल्यावर काय बोलायचं ते. हं?
अगो बया, स्वप्न पडलं त्याप्रमाणे लग्न तर करून नाही ना येत सोमा. सोमा म्हणजे तू आणि ती पोरगी येत आहे इकडं? हां आणि मग एवढं वेळ काय तू त्या पोरीसोबतच होता काय? काय झालं काय सोमा? हे बघ सोमा, लग्न बिग्न नाही ना केलं लेकरा? हां लग्न करून नको बरं का तसं, तुम्हाला रात्री बोलला होता मी असं काय करणार नाही बघ. हे बघ सोमा, मी तुला सांगते बघ, हां इकुलतं एक आहे तू मला उगाच. हे बघ तुला काय झालं ना ते माणसं पैशावाले आहेत, उद्याच्याला काय हाणलं मारलं काय करायचं, काय करायचं आपण? लग्न बिग्न काय करून येऊ नको, नाही तर त्या पोरीला नको आणू, आणू नको, विषय सोडून टाकतो.
अगं आई, काय बोलती तू? हा, मी तुला रात्री बोललो होतो ना, पळून जाऊन लग्न आणि ते तसलं काय करणार नाही म्हणून. आणि ते करायचं असतं तर मी तुला सांगितलं नसतं, डायरेक्ट लग्न करूनच आलो असतो मग घरी. असं काय नाही आहे, लग्न बिग्न काय केलेलं नाही. तू रात्री म्हणली होती का नाही तिला फोन लावून दे, बोलायचं मला, नाही तर घेऊन ये, तर फक्त घेऊन येतोय. तसं काय मनात उगाच काय आणू नको. तू रात्री लईच विचार करत बसली वाटतं की लग्न करून पळून जाऊन लग्न करून लग्न करून. असं काय करणार नाही आई मी, नको टेन्शन घेऊ म्हटलं ना मी तुला. हा, येतोय आम्ही दोघं अर्ध्या तासापर्यंत, टेन्शन घेऊ नको कसलं. हा, ठेव मग, ठेव, येतोय आम्ही.
हा, नाही नाही र लेकरा, मला तुझ्यावर आहे बरं का विश्वास आहे तुझ्यावर, पण मला अरे सोमा स्वप्नच पडलं बाबा, त्या पोरीने तू लग्न केलंय म्हणून. अरे लय डेंजर स्वप्न पडलं माहिती आहे का, बाळूची आई ही इथं होती आणि मग मला लय असं असं परत फोन केला तू येतोय दोघं म्हणून म्हणून विचारलं मी. बरं बरं ठीक आहे, या मग, या मग या. हां, जेवण बनवते तर मी या तुम्ही, हो या.
अगं आई, स्वप्न पडलं, तू जास्त विचार करते ना म्हणून तुला स्वप्न पडलं. दिवसभर विचार करत असेल लग्नाविषयी, पळून जाऊन लग्न करतात का काय करतात काय, पडलं मग ते तुला स्वप्न. असं काय नसतंय. हा, ठेव फोन, येतोय आम्ही.
हां, होय होय बाबा होय, तसंच आहे. हां हां, या या, नीट या नीट या. हो चला आता सोमा म्हणतोय ते मला असं वाटलं बाबा स्वप्नाप्रमाणेच होतंय का काय म्हणून. कुशाल ती पोरगी लग्न करून आली असं मला स्पष्ट चित्र दिसतंय. अगो बया, बाळू आला की त्या तनयाला घेऊन सनी, आणि तनया म्हणली कधीच येणार नाही आणि काय येणार नाही. त्या दिवशी बोलली होती बरं का मी, काय सगळं सांगितलं असेल बाळूला माझ्याविषयी, चाड्या चुगल्या तर केल्याच असेल मायलेकीन. काय पोरगी आगाऊ आहे. तिला म्हणलं होतं बरं का तुझ्यामुळे माझ्या बाळूला अक्षरशः लय संकटात येतोय, पण आली. आता बाळूला काय बोलावं, ग बसलेलंच बरं. चला आता सोमाच्या आवडीचा स्वयंपाक करते. कोथिंबीरच नाही बाया, रानात जावं तर लय उशीर होईन, सोमा येतोय अर्ध्या तासात. आणि त्या पोरीला सगळं जे काय ते स्पष्ट बोलते बाया, म्हणते असं माझ्या पोराला अडकू नको बाई, माझं एकुलतं एक पोरगं या. आणि बाळूच्या आईच्या इथं जाते आणि थोडीशी कोथिंबीर दे बाया म्हणते, आणि कढीपत्ता तिच्या झाडाचा तोडून आणते जरा. करते ती स्वयंपाक, त्या पोरीला जेवण करून जा म्हणते बाया, पण माझ्या पोराचा नाद सोड म्हणते. मग काय म्हणताय माझ्या बहिणींनो आणि भावांनो, अहो लय दिवस झालं तुमच्यासोबत बोलून, बोललीच नाहीये. हां बरं जाऊ द्या, चला आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी का नाही त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे एकही व्हिडिओ आहे ना तुमच्यापासून आहे ना कुठंही मिस होणार नाही आहे. सगळे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघायला भेटतील. करा तर बरं सबस्क्राईब. आणि माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हे बघा माझी मुलगी आली, नात आली, जावाई बापू आलं. हां, आता ह्यांना चांगलं खाऊ पिऊ घालते, लटमुट करते आणि मगच पाठवते. तुम्ही पण खाऊन पिऊन लटमुट व्हा आणि मस्त आनंदी राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. रश्मी घे की घे, चहा घे. हो हो आई घेते.